नमस्कार शिक्षक मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट जी तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचली सुद्धा असेल, ती म्हणजे अशी की दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला जो काही शिक्षक पात्रता परीक्षेचा पेपर झाला होता त्या पेपरची अंतरिम उत्तर तालिका जी तर ऑफिशियल वेबसाईटवरती आलेली आहे. पाठीमागे तुम्ही बघू शकता की ऑफिशियल वेबसाईट ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मुख्य पृष्ठावरती गेल्यानंतर या ठिकाणी महत्त्वाच्या सूचनांमध्ये सर्वात महत्त्वाचं दिसतंय की दोन महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी आपल्याला डिस्कस करायचे, ते म्हणजे अंतरिम उत्तर सूची प्रसिद्धी पत्रक आणि त्यानंतर अंतरिम उत्तर सूची बघण्यासाठी येथे क्लिक करा. मग ज्यावेळेस तुम्ही खाली या ठिकाणी क्लिक करणार तर लगेच हे पेज ओपन होणार आणि या पेज ओपन झाल्यानंतर अंतरिम उत्तर सूचीमध्ये पहिली ते पाचवी तुमचं जे मीडियम होतं त्या मीडियमनुसार, त्यानंतर पेपर दोन सहावी ते आठवी आणि ते सहावी ते आठवीमध्ये गणित विज्ञान आणि सामाजिक शास्त्र असे कॉलम त्यांनी व्यवस्थित करून दिले. काही तुम्हाला जड जाणार नाही ते बघण्यासाठी. जर आपण समजा पहिली ते पाचवीचं मराठी मीडियम घेतलं तर लगेच ही पीडीएफ ओपन होते आणि ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सरळ सरळ दिलेलं आहे. वरती चेक करा खाली, कारण भरपूर मुलांचं कन्फ्युजन त्या ठिकाणी होतं. चेक करत असताना पहिले तर वरती चेक करा की पहिली ते पाचवी शिक्षकांकरता हा जो मुद्दा दिलाय पेपर एकचा, म्हणजे पेपर एकची उत्तर तालिका आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला संच कोड होते बघा ए बी सी डी असे चार. मग त्या संच कोडनुसार तुम्हाला आन्सर तुमचं जे येतात ते चेक करायचं आहे. बऱ्याचशा शिक्षक मित्रांचे मेसेज सुद्धा आहे की सर या ठिकाणी आम्ही उत्तर हे केलं आहे, हे कन्सिडर केलं आहे आणि उत्तर जे तर त्यांनी महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेच्या उत्तर तालिकेमध्ये उत्तर हे आहे, तर त्या संदर्भातही बोलायचं आहे. परंतु सगळ्यात पहिल्यांदा संच कोड कोणता आहे तुमचा, ए होता, बी होता, सी होता, डी होता, ते प्रॉपर पद्धतीने चेक करा, त्यांचा अँसर व्हेरी व्हेरीफाय करा आणि व्हेरीफाय केल्यानंतर तुमचा जो काही स्कोर येतो तो तुम्हाला एक प्रकारचा बूस्ट देऊ शकतो. आता बऱ्याचशा मुलांचं असं म्हणणं आहे की सर त्या ठिकाणी मुद्दा असा आहे की अँसर की मध्ये अँसर चुकीचं आहे, तर त्या संदर्भात सुद्धा इथे या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेने क्लेरिफिकेशन दिलंय. तुम्ही जे पहिलं महत्वाची सूचना बघू शकता या ठिकाणी, ती पहिली महत्वाची सूचना आहे की अंतरिम उत्तर सूची प्रसिद्धी पत्रक. आणि मग या प्रसिद्धी पत्रकात काय सांगितलंय मित्रांनो, तर सिंपल गोष्ट एकदम व्यवस्थित सांगितलंय की जी दहा नोव्हेंबर रोजी परीक्षा घेण्यात आली होती त्या परीक्षेच्या प्रश्नाबाबत किंवा पर्यायी उत्तराबाबत त्रुटी किंवा आक्षेप असल्यास ते परिषदेकडे दिनांक सोळा बारा दोन हजार चोवीस अखेरपर्यंत पाठवता येतील. म्हणजे तुमचे जर अँसर की बद्दल कुठल्याही पद्धतीचा आक्षेप आहे, डाऊट आहे, तर तो तुम्ही पुराव्यानिशी सोळा बारा दोन हजार चोवीस अखेरपर्यंत पाठवायचं. म्हणजे सोळा तारीख ही जी तर ती लास्ट डेट आहे याची याची कृपया तुम्ही सगळ्यांनी नोंद घ्यावी की सोळा तारखेनंतर पाठवता येणार नाही. बरं, आता हे पाठवायचे कसे, तर त्यांनी क्लिअरली मेन्शन केलंय की सदर आक्षेप त्रुटीबाबतचे निवेदन महा टी टी डॉट इन या संकेतस्थळावर परीक्षार्थ्याच्या लॉग इन मध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आक्षेप नोंदणी या लिंकद्वारे परीक्षेकडे पाठवता येईल. म्हणजे तुमच्या सर्वांचे जे काही तुमचं लॉग इन I D त्या ठिकाणी तुम्हाला एक स्पेशल कॉलम करून दिला आहे ज्याच्यामध्ये दिलेलं आहे आक्षेप नोंदणी नावानं, त्या ठिकाणी क्लिक करायचं आणि त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी आक्षेप जो होतो तो नोंदवू शकता. त्याचा एक आपण डेमो व्हिडिओ सुद्धा त्याचा तुम्हाला देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आक्षेपाबाबत लेखी निवेदन सक्षम टपालाने ईमेलद्वारे पाठवल्यास त्याचा विचार केला जाणार नाही. मी तुम्हाला फरक सरळ सरळ आक्षेप नोंदवताना तो ऑनलाईन याच ठिकाणी नोंदवायचा आहे, ऑदर कुठल्याही वेने तो आक्षेप ग्राह्य धरला जाणार नाही. विहित मुदतीत ऑन ऑनलाईन रित्या प्राप्त झालेल्या आक्षेपाचा विचार करून विषय तज्ज्ञांच्या अभिप्रायानुसार अंतिम अंतरसूची यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे अंतिम जी काही डेट आहे ती अजून त्यांनी दिलेली नाही की कोणत्या दिवशी, परंतु आता हे जे काही आक्षेप जातील त्या आक्षेपावरती जे काही क्लॅरिफिकेशन त्यांच्याकडनं येईल आणि मग त्याच्यामध्ये सुधार करून फायनल आन्सर की तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी अजून वेळ आहे. परंतु जी अंतरिम आलेली आहे ती उत्तर तालिका तुम्ही सर्वांनी चेक करावी आणि चेक करत असताना जर तुमचा काही आक्षेप असेल तर सोळा बारा दोन हजार चोवीस पर्यंत तो तुम्हाला पाठवायचा आहे. शेवटची डेट ती आहे, ऑनलाईनच पाठवायचा आहे. या संदर्भात ignite academy च्या माध्यमातून सुद्धा आपल्याला व्हिडिओ घेण्यात येईल की ज्यामध्ये कोणते प्रश्न आपल्याला कुठेतरी <clears throat> वाटतंय की त्याचा आन्सर चुकीच्या पद्धतीने आलेला आहे, आपण चेक करण्याचा पूर्ण प्रयत्न करू आणि मग त्याचा संदर्भ कुठे तोही आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करू. तर कनेक्टेड राहा इग्नाइट सोबत. तुर्तास एवढंच, थांबूया. धन्यवाद.